नाशिकमधला सराईत बालगुन्हेगार ऋतिक उर्फ पाप्या शेरगिलच्या निर्घृण हत्येप्रकरणी पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपींमध्ये दहावीत शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. लहान वयात दोन हत्या करणाऱ्या पाप्या शेरगिल नाशिकच्या गुन्हेगारी जगताला चांगलाच परिचित होता. अल्पवयीन असल्यामुळे पाप्याच्या काय पाप्याची कायद्याच्या कचाट्यातून लवकर सुटका होत असे. मला दोन खून करायचे आहेत असं भर कोर्टात पाप्याने सांगितलेलं होतं. सोमवारी पेठ रोडवरच्या उन्नती शाळेजवळ पाप्याचं गणेश भाला आणि त्याच्यासोबत असलेल्या दोन विद्यार्थ्यांची भांडण झालं. या भांडणात आरोपींनी पाप्यावर चॉपरने वार करून त्याची हत्या केली आहे. दरम्यान या घटनेच्या काही तासातच नाशिक पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. गेल्या आठवड्यातही ओझरमधल्या शाळेत एका विद्यार्थ्याची हत्या करण्यात आलेली होती.
यामध्ये जो प्रमुख मयत आहे त्याला तीन मुलांनी चाकूने त्याच्यावरती वार करून त्याचा खून केल्याचे निष्पन्न होत आहे. या गुन्ह्यामध्ये जे तीन आरोपी आहेत त्यामध्ये दोन अल्पवयीन आहेत आणि एक मेजर आहे. या तिघांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.